ती सध्या काय करते हे होतं पिक्चरचं नाव, पण अख्खी पिढी नुसत्या नावापायी नॉस्टॅल्जिक झाली होती. खरंच काय करत असेल? लग्न झालं असेल का? नवऱ्यासोबत खुश असेल का? तिनं पोराचं नाव आपल्या नावावरून ठेवलं असेल का? असं लय काय काय आपल्या डोक्यात येऊन गेलं. पण आपल्याकडं नॉस्टॅल्जिक व्हायला कारणं लागत नाहीत. प्रेमातले ते दिवस ऐकून आपण ज्या लेवलला नॉस्टॅल्जिक होतो त्याच लेवलला नॉस्टॅल्जिक करणारी दुसरी एक गोष्ट आहे, गाड्या. विश्वास बसत नाही, काही सेकंद डोळे मिटा आणि नुसतं पजेरो आणि लान्सरला आठवून बघा. दोन कलरमधली पैलवान गाडी, त्याच्यावर थाटात लिहिलेली पजेरो ही अक्षरं आणि दुसऱ्या बाजूला हमखास स्टिकरनं सजलेली, चालता चालता कधी ड्रिफ्ट मारेल असं वाटणारी लान्सर. कित्येक आठवणी डोळ्यांसमोर आल्या असतील आणि या दोन बादशाह गाड्याही. पण लान्सर आणि पजेरोचं नाव घेतल्यावर जसं आपल्याला आयुष्याचा गोल्डन पिरियड आठवतो तशीच आणखी एक गोष्ट आठवते, मित्सुबिशी कंपनी. काही महिने आधी भारतात फोर्ड पुन्हा येते अशी बातमी आली होती, तेव्हा कित्येकांच्या डोक्यात आलं आता एंडेवर परत येणार. पण त्या बातमी इतकीच वाढीव बातमी ठरली, मित्सुबिशी भारतात परत येते. कारण मित्सुबिशी परत येते म्हणजे कदाचित पजेरो आणि लान्सरही. पण खरंच या गाड्या परत येतील का? मित्सुबिशी परत येते म्हणजे नेमकं काय होतंय? मेन म्हणजे मित्सुबिशी भारताच्या बाहेर गेलीच का होती? सगळ्या प्रश्नांची उत्तरं सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात अर्थात इंट्रोडक्शन पासून. खरं मित्सुबिशीला इंट्रोडक्शनची गरज नाहीये, पण जरा इतिहास माहिती असला तर कुठं बिघडतंय. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये जपानमध्ये पजेरो लॉन्च झाली, पण मित्सुबिशीच्या गाडीची तेव्हा हवा झाली नाही. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जेव्हा पजेरोची सेकंड जनरेशन आली तेव्हा मात्र राडा झाला. जपानी मित्सुबिशीनं आपल्या मायदेशाबाहेर एंट्री टाकायची ठरवलं आणि एक मार्केट टार्गेटवर ठेवलं, भारत. भारतात हिंदुस्तान मोटर्स सोबत टायअप करून मित्सुबिशीनं आपल्या गाड्या उतरवल्या. ग्लोबलायझेशनमुळं भारतातलं मार्केट नव्यानंच ओपन झालेलं. स्पर्धा मोठी होती, पण मित्सुबिशीची पहिलीच गाडी हिट ठरली, लान्सर. लान्सरला तेव्हा Ford Icon, Suzuki Esteem, Hyundai Accent असे तगडे कॉम्पिटिटर्स होते. तरीही सेदान क्लासमध्ये लान्सर हे मोठं नाव ठरलं. लोकांना मित्सुबिशीचा उच्चार नीट करता येत नव्हता, पण लान्सरचे स्पॉयलर्स म्हणजे ते गाडीच्या बॅकसाईडला हँडल टाईप असायचं ते हो, लान्सरवरचे स्टिकर, ती लाल चौकोनांचा लोगो आणि पिवळा कलर, यामुळे लान्सर खतरनाक हिट झाली. पण मित्सुबिशी फक्त लान्सर आणून गप बसले नाही, त्यांनी पुढचा आणि सगळ्यात मोठा धमाका केला, पजेरो. आता पजेरो हा विषय थोडक्यात सांगण्यासारखा नाही, त्यामुळे बोलभिडून त्याचा सेपरेट व्हिडिओ केलाय जो निवांत बघू शकताय. लान्सर आणि पजेरो सोबतच सेडिया, मॉन्टेरो आणि आउटलँडर या मित्सुबिशीच्या गाड्यांनी दंगा केला. त्यांच्याकडे रस्त्यावर क्लास दाखवणाऱ्या गाड्या होत्या आणि ऑफरोडला एक हाती हुकूमत असणार आहे. पण तरीही पीकला गेलेला मित्सुबिशीचा बिझनेस डाऊन झाला. त्याचं कारण ठरलं कॉम्पिटिशन. लान्सरला कॉम्पिटिशन म्हणून होंडा सिटी आली, पजेरोचं मार्केट फॉर्च्युनरने खाल्लं. मग अचानक मित्सुबिशीच्या गाड्या रस्त्यावर दिसणं कमी झालं.
पजेरो स्पोर्ट लॉन्च करूनही म्हणावी तशी चालली नाही. मित्सुबिशी अजूनही भारताच्या मार्केटमध्ये होतं, पण ना त्यांच्या गाड्या येत होत्या आणि ना जाहिराती दिसत होत्या. पण त्या पलीकडेही मित्सुबिशीनं भारतातून एक्झिट घेण्याची चार मुख्य कारणं होती. पहिलं कारण म्हणजे त्यांना अपडेट राहता आलं नाही. मार्केटमध्ये इतर कंपन्या आपल्या गाड्यांची पुढची व्हर्जन्स आणताना अजिबात थकत नव्हत्या. जी गोष्ट कमी वाटते ती त्याच गाडीत ठीक व्हायची. टॉप एंड मॉडेल मक्खन चालायचं, नाहीतर कंपनी सरळ दुसरं मॉडेल आणायची. हेच मित्सुबिशीच्या बाबतीत घडत नव्हतं. कमी मॉडेल्समध्ये खेळत राहिल्यानं त्यांना व्हरायटीची स्पेस मिळत नव्हती आणि त्यांच्यापेक्षा भारी व्हर्जन्स काढून बाकीच्या कंपन्या पुढे जात राहिल्या. जपानमध्ये चाललेल्या त्यांच्या गाड्यांची किंमतही भारतात बजेटच्या बाहेरच राहिली आणि इथंही कॉम्पिटिटर्सनं बाजी मारली. त्यात मेंटेनन्ससाठी पार्ट मिळायचे नाहीत, पैसे जास्त जायचे, वेळ लागायचा आणि या गाड्या पोसावा लागणारा पांढरा हत्ती बनायच्या. दुसरं कारण होतं डीलरशिप. मित्सुबिशी फ्रँचाईज मॉडेलवर भारतात काम करत होती. त्यांचा भारतातला सगळा कारभार हिंदुस्तान मोटर्स बघायचं, अगदी प्रोडक्शन पासून बिझनेसपर्यंत. आपल्या ब्रँडसाठी कंपनी थेट इन्व्हॉल्व्ह नसल्यानं त्यांच्या प्रेझेन्सवर आल्या मर्यादा. आणि जसं हिंदुस्तान मोटर्स डाऊन जायला लागलं तसं मित्सुबिशीचं हे फ्रँचाईज मॉडेल सबशेल गणलं. तिसरं कारण ठरलं एक झोल. कंपनी गाड्यांचं मायलेज सांगताना फेरफार करते असा जपानच्या ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटला डाऊट आला. त्यांनी चौकशी केल्यावर मित्सुबिशी दोषी आढळली आणि त्याचा फटका जगभरातल्या शेअर्सवर आणि विक्रीवर पडला. चौथं कारण होतं लॉकडाऊन. मे दोन हजार वीस मध्ये हिंदुस्तान मोटर्स आणि मित्सुबिशीचं कॉन्ट्रॅक्ट संपलं आणि त्याच वेळी लॉकडाऊन लागलं. आता काही काही ठिकाणी असलेल्या माहितीनुसार याच काळात मित्सुबिशी भारतात काही नव्या गाड्या आणणार होतं, भारतीय मार्केटमध्ये आणखी एक चान्स घेणार होतं. पण लॉकडाऊनमुळे खोळंबा झाला आणि त्यांनी भारतातल्या इतर कंपन्यांसोबत प्लांट उभारण्यासाठी केलेले ट्रायही फेल गेले. पण त्याचवेळी भारतातल्या इतर मोठ्या कंपन्या बाहेर चाललेल्या, त्यामुळं मित्सुबिशीला आपली अगरबत्ती लावता येईना. साहजिकच मे दोन हजार एकवीस मध्ये कंपनीनं भारतातून ऑफिशियली एक्झिट घेतली. भला मोठा इतिहास सांगितला, आता येऊ वर्तमान काळात. तीन वर्षांपूर्वी एक्झिट घेतलेल्या मित्सुबिशीच्या पुन्हा इंडिया एंट्रीच्या चर्चा आत्ता होत आहेत, पण त्यांची ही एंट्री होतीये टी व्ही एस सोबत. आता हे लफडं काय आहे ते विस्तारानं सांगतो. मित्सुबिशी मोटर्सची पॅरेंट कंपनी मित्सुबिशी कॉर्प्सनं टी व्ही एस मोबिलिटीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे. टी व्ही एस मोबिलिटी भारतात ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमधल्या डीलरशिप्स मॅनेज करतं. होंडा, रेनॉल्ट, महिंद्रा इथपासून पार अशोक लेलँड पर्यंतच्या कंपन्यांचा त्यांच्याशी टायअप आहे. यात मित्सुबिशीच्या इन्व्हेस्टमेंटमुळे एक नवी कंपनी तयार होईल जिचं नाव असेल T V S mobility solutions. यातले जवळपास बत्तीस टक्के शेअर्स हे मित्सुबिशीचे असतील. मग ही नवी कंपनी रेग्युलर फोर व्हीलर विकणं, ट्रकच्या बिझनेसमध्ये मार्केट कॅप्चर करणं आणि कारखान्यांमध्ये लागणारी मशीन्स विकणं या सेक्टरवर फोकस करेल, ज्यातून त्यांचं टार्गेट दोन बिलियन डॉलर्सच्या बिझनेसचं आहे.
समजायला थोडं जड गेलं असलं तर आणखी सोपं करून सांगतो. मित्सुबिशी आणि टी व्ही एसची ही T V S mobility solutions company वेगवेगळ्या ब्रँड्सच्या कार विकेल. कार भाड्यानं देणं, मेंटेनन्स, इन्शुरन्सचं काम बघणं, इलेक्ट्रिक गाड्या विकण्यावरही भर देईल. एवढं सगळं करतायत तर लान्सर आणि पजेरो परत आणतील काय? हा सगळ्यात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न. पण कंपनीनं गोची अशी केली आहे की याबाबत हो किंवा नाही या दोन्ही गोष्टी नीट सांगितल्या नाहीत, म्हणून काय तुम्हाला उत्तर सांगणार नाही असलं करणार नाही. पजेरो, लान्सर किंवा आउटलँडर परत याची शक्यता आहे, कारण यावेळी मित्सुबिशी थेट इन्व्हॉल्व्ह झाले, फ्रँचाईज मॉडेल नाही. त्यात जी कंपनी होंडा, महिंद्राच्या गाड्यांची डीलरशिप बघते त्या टी व्ही एसचं बॅकिंगही आहे. त्यामुळे ऑप्शन क्लोज होत नाही, पण अवघड होतो तो दोन गोष्टींमुळे. एकतर भारतात मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी त्यांना लागणारा प्लांट तो मिळवणं, सेटअप करणं आणि मागच्या वेळेसारखा फटका बसू द्यायचा नसेल तर स्वतः कंपनीनं सूत्र हातात ठेवणं जास्त महत्त्वाचं आहे. जर ते नाही जमलं तर दुसरा ऑप्शन उरतो गाड्या इम्पोर्ट करण्याचा. नुसता विचार करा, पजेरो आणि लान्सर पुन्हा लॉन्च झाल्या तर काय राडा होईल. विचार करून झाला, आता डोकं लावा. गाड्या इम्पोर्ट केल्या तर प्राइस काय असेल? जेव्हा भारतात प्रोडक्शन होत होतं तेव्हा आपलं गणित जुळणं कठीण होतं. आता निव्वळ इम्पोर्टवर बिझनेस जाणार असेल तर खिशाचा विचार करा मालक. पण हा एक आहे, जर मित्सुबिशी गाड्या पुन्हा लॉन्च करणार असेल तर मार्केटमध्ये कहर होईल. प्राइसचं गणित बसलंच तर प्रत्येक गल्लीत दिसणाऱ्या फॉर्च्युनरला पजेरोला मागं टाकणं जड जाऊ शकतं. शेवटी प्रेमापुढं खर्चाचा विचार होत नाही. ती सध्या काय करते यापेक्षा ती पुन्हा येते हा प्रश्न जहरी असतो. प्रेम प्रेयसीवरचं असलं काय किंवा गाडीवरचं असलं काय. बाकी तुमच्या पजेरो, लान्सर किंवा आउटलँडरच्या आठवणी कमेंट करून सांगा आणि कमबॅक झालाच तर अपेक्षा काय असतील हे लिहायलाही विसरू नका. आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.